नमस्कार, मी संभाजी शिवाजी पाटील, प्रभाग क्रमांक सोळामधून गेले दोन वर्ष झालं माझे अ, अहोरात्र प्रयत्न चालू आहेत. मी त्या दिवशी तुमचा बरोबर प्रश्न, मी त्या दिवशी अ, प्रचारात होतो, लोकांच्या गाठीभेटी घेत होतो, तर मला बऱ्याच जणांनी ते पत्रक पाठवलं. ते पत्रक असं होतं की त्यात कोणताही प्रांत साहेब म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांचा सही शिक्का नव्हता आणि त्या अ, बऱ्याच उमेदवारांची नाव होती. प्रभाग सोळामधले अपक्ष आणि पक्षाच्या चिन्हावरती जे भरलेले आहेत फॉर्म, त्या सर्वांची नाव होती, पण त्यात माझं नाव वगळलेलं होतं. ते कोणी जाणून बुजून केलं असावं असं माझं मत आहे. मी अ, निवडणूक अधिकारी प्रांत साहेब यांना अ, विचारलं विचारणा केली असता त्यांनी ती मला अ, जे स ओरिजिनल आहे सही शिक्क्याची कॉपी मला पाठवली, तर त्यात माझं नाव होतं.
काही ह्याच्यामध्ये सुद्धा वृत्तपत्रामध्ये सुद्धा आपण अपक्ष लढत आहे अशा प्रकारच्या काही बातम्या आहेत. नेमकं आपला प पक्षावर आहात की अपक्ष आहात, काय सांगाल प्रभागाच्या, कारण की लोकांना काय चुकीची मेसेज चालले, काय नेमकं आहे?
हे चुकीचे मेसेज पण पसरवणारी एक टीम आहे, जे माझं आत्ताचं काम पाहता, पा पाठीमागचं काम पाहता त्यांना खूप धास्ती अ, निर्माण झालेली आहे. तर ते एकच उ- अ, पेपरला ते तसे अपक्ष छापून आलेले आहे. पण मी एकनाथ शिंदे साहेबांच्या अ, शिवसेनेकडून अ, धनुष्यबाण ह्या चिन्हावरती, अधिकृत चिन्हावरती मी अ, धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. तरी प्रभागातील नागरिकांना माझी अशी विनंती आहे की इथून पुढं अशा कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका आणि इथून पुढं अजून भरपूर कटकारस्थान केली जातील माझ्या विरुद्ध, तरी कोणत्याही भूलथापांना आपण बळी पडू नये. मी तुमचा सेवक आहे. वि- निवडणुका येतील, निवडणुका जातील, पण इथून पुढचं कायम मी तुमच्या सेवेत असणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.